पोतराज हा एक असा भटका समाज. या पोतराज समाजामध्ये आपण पाहू शकता की हा जो सर्व पेहराव आहे हा पोतराज आहे. याच्यामध्ये ते अशा प्रकारचं ते वस्त्र परिधान करतात. हा जो चाबूक आहे या चाबकानं हे स्वतःच्या अंगावर वार करून घेतात. स्वतंत्र भारतामध्ये अजूनही या समाजाला पाहिजे तेवढं स्थान नाही, शिक्षणाचा अभाव आहे. त्यामुळे अजूनही या समाजातील ते कलावंत आपली कला दाखवतात आणि गावोगावी मागून भिक्षा मागून पोट भरतात. खरं तर खूप विदारक परिस्थिती आहे. स्वतंत्र भारतामध्ये जर आपल्या मूलभूत गरजा पूर्ण होत नसतील तर या स्वातंत्र्याचा काय उपयोग? त्यासाठीच अण्णाभाऊ साठेंनी एकोणीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य भेटलं आणि अण्णाभाऊंनी दुसऱ्या दिवशी एक नारा दिला की ये आझादी झुटी है, देश की जनता भूखी है. खरंच त्याचं हे जिवंत उदाहरण. स्वातंत्र्य मिळून कित्येक वर्ष निघून गेले, परंतु अजूनही हा समाज गावोगाव शहरोशहरी भटकत आहे आणि आपलं पोट भरण्यासाठी अशा प्रकारची कला सादर करत आहे. तर अ, या समाजाबद्दल अजूनही सरकार दरबारी पाहिजे तशी दखल घेतला नाही, त्यामुळेच हा समाज सध्या अशा प्रकारचे जीवन जगत आहे. खरं तर या समाजाकडे प्रशासनानं, सरकारनं कुठेतरी लक्ष द्यायला हवं, एवढीच विनंती आपण या माध्यमातून करूया. Adhunik Kesariसाठी सागर कुमार झनके, जळगाव जामोद.